इथे आता आपले गरमागरम वडे तयार झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता की वडे दिसायला वरून मस्त कुरकुरीत दिसते आहे आणि आतून असे मऊ आहेत. हे वडे खायला पण पौष्टिक आहेत आणि दिसायला पण अप्रतिम दिसतात. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchen मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर यापूर्वी पण आपण बऱ्याचशा वड्यांच्या रेसिपी बघितलेल्या आहेत. आणखी आज आपण विदर्भ स्पेशल जे हातगाडीवरती वडे मिळतात त्याची रेसिपी बघणार आहोत. तर हे वडे खायला पण अप्रतिम वाटतात आणि करायला पण अगदी साधे सोपे आहेत आणि पौष्टिक सुद्धा होतात. हे वडे मी माझ्या माहेरी हातगाडीवरती खाल्लेले होते आणि मला ते फार आवडले, तर म्हटलं चला आपण याची रेसिपी आपल्या व्ह्युअर्सला दाखवूया. याची रेसिपी तुम्ही यूट्यूबवर जर शोधणार तर तुम्हाला या पद्धतीने केलेले वड्यांची रेसिपी कदाचित सापडणार नाही. एकदम वेगळी रेसिपी आहे आणि एकदम सोपी सुद्धा आहे. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण करणार आहोत विदर्भ स्पेशल कांद्याच्या पातीचे वडे, जे विदर्भामध्ये कुठल्याही चौकामध्ये हे वडे सहजपणे मिळतात. कांद्याच्या पातीचे वडे करण्यासाठी मी इथे अर्धी जुडी कांद्याची पात घेतलेली आहे आणि ती छान निवडून आता त्याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग पात पूर्ण अशी छान बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहेत आणि त्याचे जे कांदे असतात ते पूर्ण नाही तर एक ते दोन कांदेच आपल्याला असे छान बारीक चिरून घ्यायचे आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता की आपली कांद्याची पात मस्त अशी बारीक छान चिरून झालेली आहे आणि इथे आपण कांदा पण छान बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊ आणि याच्यामध्ये टाकायला आपल्याला काही साहित्य लागणार आहे. तर मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि नंतर घ्यायचे आहेत सात ते आठ हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसूण पाकळ्या आणि अगदी थोडीशी कोथिंबीर. आणि नंतर त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धणे आणि अर्धा चमचा बडीशेप. बडीशेप टाकल्याने वड्यांना खूप छान चव येते. आणि आता हे आपण मिक्सरमध्ये अगदी जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे खलबत्ता असेल किंवा पाटा असेल त्याच्यावरती पण तुम्ही हे कुटून घेऊ शकता, छानच लागतं ते पण. मग आता इथे जाडसर वाटून झालेलं आहे. नंतर आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये चिरून घेतलेली कांद्याची पात आणि कांदा पूर्ण आपल्याला त्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तांदळाचं पीठ, जे आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध असतं. तर मी इथे चार, चार ते पाच चमचे तांदळाचं पीठ टाकते आहे. साधारणपणे दीड वाटीसारखं हे पीठ आहे. नंतर टाकते आहे अर्धी वाटी बेसन पीठ. बेसन पिठाने वड्यांना छान बाइंडिंग येतं आणि नंतर चवीपुरतं मीठ आणि अगदी पाव चमचा असा ओवा घ्यायचा आहे, तो पण आपल्याला हातावरती छान असा कुस्करून घेऊन यामध्ये टाकायचा आहे. नंतर टाकायचं आहे वाटून घेतलेलं हिरवी मिरचीचा ठेचा. याचं प्रमाण तुम्हाला जेवढं लागतं तेवढं टाकायचं आहे. आणि नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाणी टाकून ठेवू आणि आता हे पीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. या वड्यांसाठी आपल्याला खूप काही मसाले पण लागत नाही, अगदी घरामध्ये जे साहित्य असतं तेच आपल्याला हे वापरायचे आहे. आता इथे आपलं वड्यांचं पीठ तयार झालेलं आहे आणि हे पीठ आपल्याला खूप घट्ट किंवा खूप सैलसर असं भिजवायचं नाहीये. तुम्ही बघू शकता मी असं मध्यम भिजवलेलं आहे. नंतर आपल्याला घ्यायचं आहे एक जाड प्लास्टिक. हे वडे तुम्ही हातावर पण थापू शकता, पण हातावर थापल्याने वडे जाड होतात, म्हणून मी इथे प्लास्टिकला तेल लावून हे वडे प्लास्टिकवरती थापून घेते आहे. प्लास्टिकवर थापल्याने वडे छान पातळ होतात. आपले वडे छान थापून झालेले आहे. आता वडे तळण्यासाठी मी कढईमध्ये आधीच तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे आणि आता इथे गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि कढईत मावेल एवढे एक एक करून आपल्याला यामध्ये वडे सोडायचे आहे. तर वडे लगेचच पलटवायचे नाही आहे, एका बाजूनी छान हलकेसे सोनेरी होऊ द्यायचे आहे आणि नंतर आता आपल्याला हे वडे पलटवायचे आहे. वड्यांना छान असा सोनेरी रंग येतपर्यंत हे छान तळून घ्यायचे आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता की वडे मस्त असे सोनेरी रंगाचे झालेले आहे. आता हे वडे काढून घ्यायचे आहे आणि परत आपल्याला याच पद्धतीने बाकीचे वडे सुद्धा छान तळून घ्यायचे आहे. आता वडे म्हटलं की त्यासोबत आपल्याला कुठली तरी चटणी किंवा मिरच्या पण लागतात. तर मी इथे आज हिरव्या मिरच्या तळून घेते आहे. हिरव्या मिरच्या तळताना मिरच्यांना अशा चिऱ्या द्यायच्या आहेत आणि ते तळून घेऊन त्याच्यावरती मीठ टाकायचं आहे. तर अशा एकदम साध्या सोप्या पद्धतीने विदर्भामध्ये हातगाडीवर मिळतात अगदी तसेच मी हे वडे करून घेतलेले आहे. हे वडे खाण्यासाठी तुम्हाला कुठल्याही चटणीची पण गरज पडत नाही. साध्या हिरव्या मिरच्या तळलेल्या राहिल्या तरी पण तुम्ही हे खाऊ शकता. हे वडे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या वेळेत चहासोबत खायला पण करू शकता. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि झटपट रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.